दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मावळ लोकसभा मतदारसंघात संजोग वाघेरे पाटील आणि श्रीरंग बारणे यांच्यामध्ये काटेकी टक्कर आहे. दोन्ही उमेदवारांनी जिंकण्याचा दावा केलाय. आज पुन्हा एकदा संजोग वाघेरे यांनी 1,72,000च्या मताधिक्याने निवडून येईन असा विश्वास व्यक्त केलाय. 2019ला अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार यांचा बारणे यांनी पराभव केला होता. त्यावेळी मी शहराध्यक्ष होतो, त्यामुळे त्यांच्या पराभवाची चीड माझ्या मनात निश्चितच असल्याचं मत देखील वाघेरे यांनी व्यक्त केलंय. ते पुढे म्हणाले, दोन्ही वेळेस पक्षाचा आदेश असल्याने आपण थांबलो. अखेर शिवसेना ठाकरे गटाने माझ्यावर विश्वास दाखवला. मतदारसंघातून मोठा प्रकल्प दुसऱ्या राज्यात गेला. विरोधकांनी गद्दारी केली हे लोकांना पटलं नाही. ते पुढे म्हणाले, अजित पवारांनी मला ठाकरे गटात पार्थचा बदला घेण्यासाठी पाठवलं नाही. तसेच अजित पवार यांच्याशी याबद्दल बोलणं देखील झालं नाही. मात्र 2019ला राष्ट्रवादीचा शहराध्यक्ष होतो. ज्या उमेदवाराचं आपण काम केलं त्याला निवडून आणता आलं नाही, याची चीड निश्चितच आहे. एक्झिट पोलवर ते म्हणाले, बारणे जिंकतील तर हा जर तरचा प्रश्न आहे. उद्या कळेल कोण जिंकेल. मला विश्वास आहे महाविकास आघाडीच जिंकणार. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, मावळ.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.